नमस्कार पालकांनो, आज आपण एका महत्वाच्या विषयावरती बोलणार आहोत, तो म्हणजे मुलं ऐकत नाहीत. घराघरामध्ये पालकांचं आणि मुलांचं जमत नाही. का ऐकत नाहीत आणि मुलांना ऐकायला लावण्यासाठी पालक काय करू शकतात? आपण खूप प्रेमानं मुलांचे लाड करत असतो, पण कधी असं वाटतं की हे मूल काही ऐकतच नाही आणि मग घरोघरी हट्ट, राडारोडा, राग आणि पालक मात्र यामधून अस्वस्थ दिसतो. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत मुलं का ऐकत नाहीत आणि त्यांना ऐकायला लावण्यासाठी, शिकवण्यासाठी पालकांनी कोणत्या 4 सोप्या गोष्टी केल्या पाहिजेत. हा व्हिडिओ पूर्णपणे पाहिल्यानंतर त्या टिप्स तुम्हाला मिळणार आहेत. मुलं ऐकत का नाहीत? तर आपण जेव्हा मुलांचे खूप लाड करतो, त्यांची प्रत्येक गोष्ट लगेच पूर्ण करतो, तेव्हा नकळत मुलांचा स्वभाव हट्टी, चिडचिडा आणि रागीट होऊ लागतो. हट्ट एका मर्यादेपर्यंत ठीक असतो, पण त्या पुढे गेल्यावरती मुलं नकार पचवायला शिकत नाहीत आणि याच कारणामुळं ते प्रत्येक ठिकाणी वाद घालतात, आरडाओरड करतात आणि ऐकायला तयार नसतात. अगदी टोकाचं पाऊल म्हणजे आत्महत्येपर्यंत त्यांची मजल जाते. तर त्यामध्ये पहिली टीप सांगता येईल की मुलांशी वाद करू नका. हट्ट करणाऱ्या मुलांची इच्छाशक्ती ही जास्त असते. आपण नाही म्हटलं तर ते वाद घालायला लगेच सुरुवात करतात आणि मग इथे महत्वाचं म्हणजे आपण अशा वेळी शांत राहणं अत्यंत महत्वाचं आहे. वाद घालण्याऐवजी त्यांचं म्हणणं शांतपणे ऐकून घ्या आणि याचा फायदा असा होतो की त्यांचा राग हा कमी होतो, हट्ट आपोआप खाली येतो आणि मुलं तुमच्या भावनांचा आदर करायला शिकतात. दुसरी टीप आपण विचारात घेतली पाहिजे की प्रतिक्रिया विरहित शांत राहा. जेव्हा मुलं हट्ट करतात त्यावेळेस हट्टाच्या वेळी प्रतिसाद देऊ नका. मुलं चांगलं काम करतात तेव्हा त्यांचं कौतुक नक्की करा, पण मुलं हट्ट करतात तेव्हा ओरडून रागवून उपयोग होत नाही. त्याऐवजी कोणतीही प्रतिक्रिया देऊ नका. एकदम शांत. मुलं काही वेळात शांत होतात, नंतर त्यांना प्रेमानं समजून सांगा, हट्ट केला तर मला वाईट वाटतं, आपण बोलून निर्णय घेऊया, चर्चा करून काहीतरी ठरवूया. ही पद्धत त्यांना भावनावरती नियंत्रण करायला शिकवते, म्हणून ही गोष्ट पालकांनी लक्षात घेतली पाहिजे. पुढची टीप सांगता येईल की मुलांना पर्याय द्या. मुलं जिथे नाही ऐकत तिथे विरोध वाढतो. उदाहरणार्थ, आत्ताच होमवर्क कर असं जेव्हा तुम्ही म्हणाल त्यावेळेस मुलं म्हणतील नाही, पण होमवर्क आधी करशील की स्नॅक झाल्यावरती का खेळून आल्यावरती होमवर्क करतील? अशा पद्धतीचे 2-3 पर्याय, पण निर्णय त्यांचाच. यामुळं मुलं काम टाळत नाही आणि सहकार्य करण्याची वृत्ती त्यांच्यामध्ये बळावते.
पुढची बाब सांगता येईल की नियम बनवा आणि त्याची कारणं समजा. घरात काही नियमावली त्या ठिकाणी असली पाहिजे. घरात स्पष्ट नियम असू द्या. उदाहरणार्थ स्क्रीन टाइम, जेवणाची वेळ, अभ्यासाची वेळ, खेळण्याची वेळ, टीव्ही पाहण्याची वेळ, हा नियम पाळले पाहिजेत. आणि नियम मोडलं तर त्याचे परिणाम काय आणि नियम पाळले तर फायदे काय हे मुलांपर्यंत चर्चेनं पहा. हे मुलांना प्रेमानं समजून सांगा. नियमांमुळे मुलांच्या आयुष्यात शिस्त, जबाबदारी आणि समतोल तयार होतो आणि त्याचं व्यक्तिमत्व फुलतं. तर पालका हो, मुलांना ऐकायला लावण्यासाठी ओरडण्याची गरज नाही. फक्त थोडा संयम, शांतता आणि योग्य मार्गदर्शन पुरेसं आहे. जर ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि Parenting Tipsसाठी एक सबस्क्राईब करा. धन्यवाद.